सांगली रोडवरील मुसळे हायस्कूलकडे जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर पावसाळा सुरू असताना अचानक रस्त्याची खुदाई सुरू करण्यात आली असून त्यामुळे नागरिक संतप्त झाले आहेत. महापालिकेच्या बेफिकीर आणि बेजबाबदार कारभारावर संतप्त नागरिकांनी जोरदार आवाज उठवला आहे. या रस्त्यावर एका खासगी अपार्टमेंटला ड्रेनेज लाईन जोडण्यासाठी खोदकाम सुरू आहे. मक्तेदाराकडून सांगण्यात आले की परवानगी मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घेण्यात आली होती. मात्र अख्खा मे महिना गेला तरी काम सुरू झाले नाही आणि आता पावसाळ्याच्या तोंडावर खोदकाम सुरू करण्यात आले. राज्य शासनाचे स्पष्ट निर्देश आहेत की पावसाळ्यात रस्त्यांची खोदकामे करू नयेत. मात्र या नियमांना थेट हरताळ फासून महापालिकेने खोदकाम सुरू केले. परिणामी रस्त्यावर चिखलाचे साम्राज्य पसरले असून विद्यार्थ्यांपासून सामान्य नागरिकांपर्यंत सगळ्यांनाच त्रासाला सामोरे जावे लागणार आहे. या रस्त्यावर हायस्कूल, कॉलेज आणि दाट लोकवस्ती असल्याने दररोज हजारो नागरिकांचा या मार्गावरून वावर असतो. आता चिखल घसरणीचा धोका, वाहतूक कोंडी आणि अपघातांचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. रस्ता कोरडा होईपर्यंत डांबरीकरण शक्य नाही, म्हणजे त्रास कायमस्वरूपी. महापालिका झोपेत आहे का, असा थेट सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे. पावसात रस्ते खोदणाऱ्या ठेकेदारावर आणि दुर्लक्ष करणाऱ्या अधिकाऱ्यांवर तात्काळ कारवाईची मागणी केली जात आहे. अशा मनमानी कारभारावर आयुक्तांनी वचक बसवावा, अन्यथा महापालिकेच्या कामकाजाचे धिंडोडे निघतच राहतील, असा इशाराही संतप्त नागरिकांनी दिला आहे.